Ambernath पूर्वेतील महालक्ष्मीनगरमध्ये सकाळच्या सुमारास एक धक्कादायक घटना घडली आहे. आनंद पार्क सोसायटीच्या बाहेर आपल्या नातवंडांना शाळेत सोडवण्यासाठी गेलेल्या एका महिलेच्या गळ्यातील 3.5 तोळ्याची सोन्याची चेन तिघा अज्ञात मोटरसायकल स्वारांनी खेचून पळवली. या घटनेने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले. या घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश पाटील तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू करण्यात आला. पोलीस सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा माग काढत असून लवकरच या घटनेचा छडा लागेल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे.
सुबह बच्ची को छोड़ने के लिए मेरा सोसाइटी के गेट पे खड़ी थी, तो पीछे से आके मुझे कोई मेरा कंधे पे हाथ लगाया और मुझे धक्का दे के गिराया और मेरा चेन खींच के गया. तो मेरे वो बच्चे को दोनों को गिराया ना उन्होंने, हाथ पे थोड़ा चोट लगा और हाथ सब दर्द हो रहा है अभी, और वो 3.5 तोले का है.
महालक्ष्मीनगर वॉर्ड क्रमांक 43 याच्यामध्ये आनंद पार्क ही सोसायटी येते. सकाळच्या 8:25ची ही घटना घडलेली आहे. क्राईम घडलं आहे की एक आमच्या वॉर्डातल्या नायर आंटी आहेत, त्या मुलीला घेऊन शाळेमध्ये जाण्यासाठी बस बाहेर येते आणि त्यावेळेस तीन अज्ञात व्यक्ती बाईकवर येऊन तिची चेन खेचून आणि तिला पाडून गेलेत. आणि हा असा क्राईम आज दिवसा ढवळ्या सकाळी घडलेला आहे. पण ह्या गोष्टीचं लगेच सिनियर PI यांच्याकडे आम्ही पोलीस स्टेशनला शिवाजीनगरला गेलो. स्वतः सिनियर PI स्वतः इथं आलेत. आता त्याची चौकशी चालू आहे आणि अशा क्राईमला कुठेतरी आळा बसला पाहिजे, त्यांच्यावर दहशत बसली पाहिजे, एवढी मी आपल्या माध्यमातून मी विनंती करतो.